नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. चला तर मग आता सगळीकडे पावसाळा चालू झालेला आहे आणि आता बाजारात भरपूर स्वीटकॉर्न आलेले आहे. तर या स्वीटकॉर्नपासून आज आपण अशी पौष्टिक, चटकदार आणि दाटसर अशी स्वीटकॉर्न सूपची रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आता आपण या ठिकाणी 1.5 वाटी स्वीटकॉर्न घेतलेले आहे. हे स्वीटकॉर्न आपण आता एका भांड्यामध्ये गरम पाणी करून त्यामध्ये 5 ते 7 मिनिटं उकळून घेऊया. हे स्वीटकॉर्न उकळताना यात थोडंसं मीठ टाकून घेऊ. या ठिकाणी आपले स्वीटकॉर्न उकळलेले आहे. आता आपण हे स्वीटकॉर्न गाळून घेऊया. आता यातले आपण 1 कप स्वीटकॉर्न ब्लेंडर जारमध्ये घेऊन त्यात थोडं पाणी टाकून याची पेस्ट बनवून घेऊया, म्हणजे आपला सूपचा बेस तयार होईल. तुम्ही बघू शकता इथे आपले पेस्ट तयार झालेला आहे. आता आपली स्वीटकॉर्नची पेस्ट तयार आहे. आता आपण एका कढईमध्ये स्वीटकॉर्नची ही पेस्ट टाकून घेऊया आणि त्यामध्ये अर्धा ते पाऊण लिटर कोमट पाणी घालून या मिश्रणाला उकळी आणून घेऊ. या ठिकाणी हा वरती जो फेस आलेला आहे हा काढून टाकूया, जेणेकरून आपलं सूप हे प्लेन होईल. आता आपण या ठिकाणी यामध्ये गाजर, सिमला मिरची आणि उकडलेले कॉर्न टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अजून भाज्या घालू शकतात. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ, साखर आणि काळी मिरी पावडर टाकून घेऊया.
सूपला दाटसरपणा येण्यासाठी आपण या ठिकाणी कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकून घेऊया आणि 5 ते 7 मिनिटं पुन्हा उकळून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असं दाटसर आपलं स्वीट कॉर्न सूप तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.